कच्च्या कैरीचं चटपटीत लोणचं बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना, तर चटपटीतपणा येण्यासाठी तसेच चविष्ट लोणचं बनण्यासाठी योग्य मसाल्यांचे प्रमाण यासोबतच लोणचं खराब होऊ नये यासाठी छोट्या छोट्या टिप्स मी रेसिपीमध्ये शेअर केल्या आहेत. तर रेसिपी संपूर्ण बघा आणि असे चटपटीत चटकदार लोणचं तुम्ही देखील घरी बनवा. तर इथं 1 किलो कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहे, कारण यावर थोडे डाग असतात, काही चीक असतो, तो स्वच्छ होईल. नंतर त्याला कोरडं असं पुसून घ्यायचं आणि सुळ्याच्या मदतीने व्यवस्थित ज्या आकारात आपल्याला कैऱ्या हव्या आहेत त्या आकारात कापून घ्याव्या. तर मंडळी, जेव्हा कैऱ्या कापल्या जातात तेव्हा यामध्ये जी गिठोळी असते, म्हणजे आपण त्याला कोय म्हणतो, ती संपूर्ण व्यवस्थित काढून मग कापडाने व्यवस्थित स्वच्छ एक एक कैरी पुसून घ्यायची. कारण जरी थोड्या प्रमाणात आपले हे कोयचे तुकडे किंवा त्याचे टरफलं जर राहिले तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित एक एक कैरी स्वच्छ पुसून क्लीन करायची. नंतर कैरीमध्ये थोड्या प्रमाणात ओलावा असतो, तो सुकण्यासाठी 15 ते 20 मिनटं फॅनखाली अशा प्रकारे कैऱ्या वाळत घालायच्या. आणि आता मसाल्यांकडे आपण वळूया. 1 चमचा मेथीचे दाणे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट, 2 चमचे धणे, 2 चमचे शोप आणि 2 चमचे मोहरीची डाळ मी घेतलेली आहे. आणि खड्या मसाल्यांमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता 5 ते 6 मिरे, 5 ते 6 लवंगा, दालचिनी आणि 1 मोठा चमचा मेथ्या मी घेतलेल्या आहेत, म्हणजे मेथी सीड्स मी घेतलेले आहे. आणि आता तेल, आपलं शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे, तर वजनी प्रमाणात 150 ग्राम हे शेंगदाण्याचं तेल आपण घ्यायचं. तर आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये आपण तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. त्यासाठी साईडला आपण हे तेल गरम करायला ठेवलं आणि दुसऱ्या गॅसवर आपण पॅनवर जे मसाले म्हणजे 1 चमचा मेथ्या, दालचिनी, मिरे आणि लवंगा हे जे खडे मसाले आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. तर मंडळी, जर तुम्हाला अशा प्रकारे खडे मसाले वापरायचे नसले तर रेडीमेड मसाल्याचे पॅकेट देखील मार्केटला उपलब्ध असतात. आता 2 चमचे धणे, 2 चमचे शोप याची देखील आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता जशी ही पावडर तयार होते तसं आपल्याला एका मोठ्या भांड्यात किंवा परातीत ही पावडर काढायची आहे. यासोबतच आपण जे खडे मसाले भाजून घेतले आहेत त्याचे देखील आपण पावडर बनवून घेऊया. नंतर तिखट, यासोबतच आपण मोहरीची डाळ घेतली आहे, हळद घेतली आहे आणि हिंग भरपूर टाकायचा, 1 मोठा चमचा हिंग, मेथीचे दाणे आणि खडे मसाले अजून यामध्ये आपण घातले आहेत. 2-3 काळे मिरे, 2-3 लवंग आणि दालचिनी, 2 चमचे मीठ घातलं आहे. आता इकडं आपलं तेलही तापलेलं आहे, तेव्हा थोडी अशा प्रकारे मधोमध जागा करून आपण आता थोड्या थोड्या प्रमाणात हे गरम तेल या मसाल्यांवर सोडायचं आहे. व्यवस्थित खमंगपणा येईल तोपर्यंत हे तेल सोडत जायचं, म्हणजे याचा जो कच्चापणा आहे तो इथे आपल्याला काढायचा आहे. म्हणजेच काय, तर आपण या मसाल्यांना व्यवस्थित भाजून घेत आहोत, याचा कच्चापणा काढत आहोत. यामुळे कसं आहे, लोणच्याला असं चटपटीतपणा येईल आणि विशेष म्हणजे जास्त प्रमाणात हिंग वापरत आहोत तर अजूनच हे चटपटीत आपलं लोणचं बनेल.
तर थोड्या वेळातच आपलं हे काम झालेलं आहे. संपूर्ण मसाले व्यवस्थित हे भाजले गेले आहे आणि तुम्ही बघू शकता याचा जो रंग आहे तो बदललेला आपल्याला जाणवतो. तेव्हा जे राहिलेलं तेल आहे ते देखील आपण यातच टाकून द्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. तेल मात्र खूप गरम असतं, मसाले व्यवस्थित मिक्स करत थोडं हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण. आणि जसं मिश्रण थंड होईल तेव्हा यामध्ये आपण ज्या कैऱ्या स्वच्छ केलेल्या आहे त्या टाकायच्या. व्यवस्थित प्रत्येक कैरीला या मसाल्याची कोटिंग यायला पाहिजे अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मंडळी आपण हे कैरीचं चटपटीत लोणचं गोड बनवत आहोत, म्हणजेच खानदेशी पद्धतीने बनवत आहोत. तर इथं 400 ग्राम मी गूळ घेतलेला आहे. गूळ यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि संपूर्ण गूळ जसजसा मिक्स होतो तसतसं याला पाणी सुटत जातं आणि घट्टपणा तुम्ही बघू शकाल की जसजसं आपलं हे लोणचं मुरतं तसतसं याला घट्टपणा देखील छान येतो. फक्त मुरण्यासाठी इथं 1 ते 2 दिवस आपल्याला द्यावे लागतील. संपूर्ण गुळाचं पाणी होतं आणि मसाले छानपैकी या कैरीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन कैरी यामध्ये मुरते. म्हणजेच कैरीचं हे चटपटीत लोणचं अशा प्रकारे तयार होतं. तुम्ही बघू शकताय कैऱ्यांची जी साईज आहे ती थोडी आकसलेली आहे आणि गुळाचं छान पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे मस्तपैकी ही कैरी मुरलेली असते. तर मंडळी हे चटपटीत लोणचं आपलं तयार झालं आहे. मात्र आता हे आपल्याला स्टोअर करायचं आहे, त्यासाठी थोडी काळजी आपल्याला घ्यायची असते. तर काचेची बरणी आपल्याला वापरायची आहे. नंतर वाटीमध्ये मी 1 चमचा हिंग घेतलेला आहे. त्या हिंगावर गरम कडकडीत तेल टाकायचं आणि नंतर ही काचेची बरणी यावर ठेवायची. म्हणजेच या बरणीला आपण हिंगाची फोडणी देत आहोत, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. आणि जे हिंगाचं तेल आहे ते देखील नंतर यामध्ये टाकून घ्यायचं. बरणीमध्ये आपण हे लोणचं भरून घ्यायचं आणि लोणचं संपूर्ण काठोकाठ भरायचं नाही, थोडी जागा ठेवायची. म्हणजे नेहमी आपण लोणचं जेव्हा काढतो तेव्हा हे हलवता यायला पाहिजे. लोणचं काढताना चमचा जो आपण वापरतो तो नेहमी कोरडा वापरायचा, ओला चमचा यात अजिबात घालायचा नाही. अशा प्रकारे कॉटनचा कापड लावून मग रबराने पॅक करायचं. म्हणजे कापड जो आहे तो थोडा सच्छिद्र असावा, त्यामध्ये हवा जायला हवी. अशा प्रकारे लोणचं व्यवस्थित स्टोअर करा, म्हणजे लोणचं खराब होणार नाही. तर मंडळी कसं वाटलं तुम्हाला आजचं हे चटपटीत खानदेशी पद्धतीने बनवलेलं कच्च्या कैरीचं लोणचं? नक्कीच आवडलं ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान व परफेक्ट रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान रेसिपीसोबत पुन्हा एकदा.